दक्षिण काशी असणाऱ्या पंढरपूर रेल्वे स्थानकाचा अमृत योजनेतून होत असणारा विकास हा जलदगतीने पूर्ण व्हावा. पंढरपूरपासून देहूरोड स्टेशनपर्यंत इंटरसिटी तर पंढरपूर दादर रेल्वेगाडी दररोज सुरू करावी. दक्षिण काशी असणाऱ्या पंढरपूरचा रेल्वेच्या अनुषंगाने विकास करावा, अशा आग्रही मागण्या क्षेत्रीय रेल्वे परामर्शदात्री समितीच्या बैठकीत केल्या असल्याची माहिती प्रणव परिचारक यांनी दिली आहे. मध्य रेल्वेच्या क्षेत्रीय रेल्वे परामर्शदात्री समितीची बैठक नुकतीच मुंबई येथे संपन्न झाली. या बैठकीत समितीचे संचालक या नात्याने प्रणव परिचारक उपस्थित होते. यावेळी मध्य रेल महाप्रबंधक श्री रामकरण यादवजी, उपमहाप्रबंधक अभय मिश्राजी व इतर मध्य रेलचे वरिष्ठ अधिकारी पदाधिकारी उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतीय रेल्वे तीर्थक्षेत्रांना जोडण्याचा कार्यक्रम हाती घेतला. या अनुषंगाने दक्षिण काशी असणाऱ्या पंढरपूरच्या रेल्वे स्थानकाच्या विकासासोबत रेल्वे कनेक्टिव्हिटी वाढवण्याबाबत या बैठकीत प्रणव परिचारक यांनी प्रमुख मुद्दे मांडत चर्चा केली. या बैठकीत पंढरपूर रेल्वे स्थानकाच्या अमृत योजनेतून होत असणाऱ्या विकासाचे आणि नूतनीकरणाचे काम संथगतीने सुरू आहे. हे काम जलदगतीने पूर्ण करून भाविकांना सेवा सुविधा उपलब्ध करून द्यावी. पंढरपूर रेल्वे स्थानकावर लिफ्ट, पुस्तकालय, औषधालय यासह नवीन 2 प्लॅटफॉर्म निर्माण करून 5 प्लॅटफॉर्मचे पंढरपूर रेल्वे स्थानक तयार करावे. तसेच संपूर्ण रेल्वे स्थानकासह रेल्वे हद्दीच्या परिसरात CCTV यंत्रणा निर्माण करावी, अशी मागणी परिचारक यांच्यातर्फे करण्यात आली. पंढरपूर दादर या एक्सप्रेसला पंढरपुरातून चांगला प्रतिसाद आहे. हीच एक्सप्रेस रेल्वेगाडी दररोज पंढरपुरातून दादरसाठी सुरू करावी. तसेच पंढरपूर ते देहूरोड स्टेशन या मार्गावर दररोज इंटरसिटी गाडी सुरू करावी, जेणेकरून पंढरपूरपासून देहू आळंदीला जोडणारा मार्ग रेल्वेने तयार होईल. तसेच दौंड इंदोर ही एक्सप्रेस रेल्वेगाडी कुर्डुवाडीपर्यंत वाढवावी, जेणेकरून सोलापूर जिल्ह्यासह उस्मानाबाद जिल्ह्यातील नागरिकांना, व्यापाऱ्यांना इंदोरकडे जाणारा मार्ग सहज आणि सुलभ उपलब्ध होईल. पंढरपूर कोल्हापूर, पंढरपूर नागपूर अशा रेल्वे गाड्यांबाबतही चर्चा झाली. तसेच पंढरपूर ते कुर्डुवाडी या मार्गावर देखील लोकल गाडीच्या तत्त्वावर दिवसभरात गाड्या सुरू कराव्यात. जेणेकरून पंढरपूर तीर्थक्षेत्री येणारा भाविक कुर्डुवाडी जंक्शनच्या माध्यमातून पंढरपुरापर्यंत सहज येऊ शकेल. क्षेत्रीय रेल्वे परामर्शदात्री समितीच्या बैठकीत प्रणव परिचारक यांनी रेल्वे प्रशासनाच्या केलेल्या मागण्याबाबत रेल्वे प्रशासनाने सकारात्मकता दर्शवली आहे. यामध्ये पंढरपूर रेल्वे स्थानकाच्या कामाबाबत तात्काळ उपाययोजना करण्याच्या सूचना या बैठकीमध्ये देण्यात आल्या. तसेच रेल्वे गाड्यासंदर्भातील मागण्यांबाबत देखील सकारात्मक निर्णय घेतला जाईल, असे आश्वासन रेल्वे प्रशासन यांच्याकडून प्रणव परिचारक यांना देण्यात आले आहे.